नमस्कार मंडळी, शेतकरी या ओल्या दुष्काळामुळे इतका मेटाकुटीला आला असताना सरकार त्यांना कर्जमाफीची मदत, अनुदानाच्या माध्यमातून मदत देण्याच्या नुसत्या घोषणा करत आहे आणि कर्जमाफी देऊ म्हणून 6 ते 7 महिन्याचा कालावधी मागत आहे आणि मंत्र्यांच्या बंगल्याच्या डागडुजी करण्यासाठी कोटी रुपयाचा निधी देण्यासाठी सरकारकडे उपलब्ध आहे. पण शेतकऱ्याची त्याच्या नशिबाची काय थट्टा मांडली आहे ह्या सरकारने. ह्या हरामखोर सरकारला त्यांची जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे. यांच्याकडे फक्त मौज मजा करण्यासाठी पैसा पाहिजे तेवढा आहे आणि शेतकऱ्याचे पैसे देण्यासाठी यांच्याकडे काही नाही. या हरामखोर सरकारला कोणत्या बाजूने खाली खेचायचं ते प्रत्येकाने आपल्या कमेंटमध्ये व्यक्त करावे.